सर, आज भिडेवाड्याची पाहणी करणार आहात. आज भिडेवाड्याची पाहणी करणार आहात जागेची. आतापर्यंतच काय स्टेटस आहे? तुम्ही फॉलोअप घेत होता, पुढे काय होणार?
उद्या उद्घाटन होते.
भिडेवाड्याच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की 20 वर्ष हा लढा चालला होता. एक तर भिडेवाडा ज्याला आपण जी जागा म्हणतो त्याच्या आजूबाजूची सगळी जागा बिल्डरने अगोदरच सगळी जागा बिल्डरने घेतली होती, पण त्या सगळ्या ठिकाणी बिल्डिंगी बांधल्या आणि नंतर मग आमची आंदोलन वगैरे सुरू झाली. तर असं झालं की बाबा बिल्डर बरोबर काही समझोता केलं तर काय होईल. मग ग. प्र. प्रधान, सदानंद वर्दे, बाबा आढाव, कृष्णकांत कुदळे अशी एक समिती आम्ही नेमली होती. तुम्ही बघा काय जर झालं, तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे, आम्ही काय केलं तर मग ते गडबड केली, पण ते काही जमलं नाही. मग आम्ही खूप प्रयत्न केले, जमत नाही म्हटल्यानंतर महानगरपालिकेने त्याच्यावर रिझर्वेशन ॲक्विजिशन टाकलं. ते टाकल्याबरोबर तिथले काही लोक जे होते, दुकानं बरीचशी तर बंदच होती आणि भाडेकरू तर कित्येक वर्षापूर्वी सोडून गेलेले होते, ते लोक कोर्टात गेले. मी खूप मिटिंग घेतल्या कोर्टामधून, out of the court settlement करूया. अजित पवारांनी घेतल्या, चंद्रकांत पाटलांनी घेतल्या आणि मग शेवटी चंद्रकांत पाटील म्हणाले की बा आपण जेवढं त्यांना सहकार्य करतो तेवढं ते वाढतच चाललंय सगळं, तर आता मग काय होईल ते होईल हायकोर्टामध्ये. आणि मग हायकोर्टाने जे आहे आपल्या बाजूने निर्णय दिला की स्मारकासाठी ही जागा द्यायला पाहिजे. त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात गेले ते लोक. सुप्रीम कोर्टाने सांगितलं हायकोर्टाचा निकाल बरोबर आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितल्याबरोबर मग महानगरपालिकेने जागेचा ताबा घेतला आणि मग वेगवेगळ्या काही आर्किटेक्ट करून त्यांनी काही डिझाईन्स वगैरे मागितल्या. त्या डिझाईन्स मी पाहिल्या, त्या डिझाईन्स अजितदादांनी पाहिल्या. मग शेवटी करीर होते मुख्य सचिव, मी त्यांना म्हटलं आता खूप झालं, तुम्ही तुमच्या सहकार्य हे बघा काय आणि लवकर लवकर काम कसं होईल ते बघा, आणि उगीच कालापेवय मुक्ता कामा नये. दरम्यानच्या काळात ते पण गेले आणि मग शेवटी जे आहे एक डिझाईन मंजूर करून त्यांनी त्या परवानग्या, वेगवेगळ्या परवानग्या घ्याव्या लागल्या महानगरपालिकेला. उंचीच्या बाबतीमध्ये सुद्धा परवानगी घ्यावी लागली. अशा काही अनेक परवानग्या होत्या. आणि मग त्यांनी ते टेंडर बिंडर काढलं आणि कोणाला तरी काम ते दिलं आणि ते काम आता सुरू झालं. म्हणजे तो कार्यारंभ जो आहे, प्रधानमंत्री मोदी साहेब येतातच आहे, तर त्यांच्या हस्ते आपण कार्यारंभ करावा. मग ही अशी कल्पना पुढे आली आणि PMO ऑफिसने सुद्धा ती मान्य केली. त्याप्रमाणे आभासी पद्धतीनं त्याचं कार्यारंभ सुरू होईल कार्यक्रम. आता मी जातो आहे ते केवळ बघायला की नक्की तिथे काय काय केलेलं आहे, कसं करणार आहे, म्हणजे पडदा बिडदा ओपन करणार, काय करणार काय करणार, त्याच्यावर कर्टन कसं काय, तर तिथं थोडंसं बघण्यासाठी आम्ही जातो.
मात्र दुसरीकडे याच विषयाला धरून विरोध केला जातो की मोदींनी ह्यासाठी काहीच केलं नाही आतापर्यंत आणि भूमिपूजनाला येतात, ज्यांनी केलं त्यांच्या हस्ते भूमिपूजन व्हावं असं म्हटलं जातं.
शरद पवार पक्षाचं असं म्हणणं आहे,
असं आहे, राष्ट्रपती आहेत, प्रधानमंत्री आहेत, काय आता अनेक ठिकाणी ते कार्यक्रम करतात. मेट्रोचा कार्यक्रम, मग त्यांनी काय ते आतमध्ये बोगदा खाण्याचं तर काम नाही ना केलं अरे. पण एक ती पोस्ट अशी आहे की आपल्या देशाचे प्रमुख म्हणून तो एक मान सन्मान आहे त्या वास्तूंचा, तेव्हा प्रधानमंत्र्यांनी ते केलेलं आहे. आणि आम्हाला आनंदच आहे की महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या वाट्याला जिवंत असताना सुद्धा आणि नंतर सुद्धा अवहेलनाच त्यांच्या वाट्याला आली. आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जर प्राईम मिनिस्टर करत असेल तर ती उत्तम गोष्ट आहे.
आता त्यांचं असं म्हणणं आहे,
पवारांच्या पक्षाने मात्र विरोध केलाय मोदींच्या येण्याला उद्घाटनाला.
स्वागत आहे,
ऑलरेडी त्याचं काम सुरू झालेलं आहे,
पवारांच्या पक्षाने विरोध केलाय, म्हणजे
स्वागत आहे.
स्मारकाचं काम सुरू झालेलं आहे. असं असताना लोक जे भूमिपूजन आहे ते पुन्हा एकदा का करायचं असा प्रश्न त्यांचा आहे.
किती वेळा उद्घाटन करायचं हा विषय आहे. 2-3 वेळा उद्घाटन झालंय, अनेकदा जाऊन आलो.
हा,
भिडेवाड्याचे सुद्धा 2-3दा उद्घाटन झाले, अजितदादांनी केले यापूर्वी.
कोणी केले मला नाही वाटत.
उगीच काहीतरी सांगू नका. असं आहे, मी सुद्धा PWD मंत्री असताना अनेक ठिकाणी 15 कोटीचा ब्रिज, काय 60 कोटीचा रस्ता वगैरे, आता प्रत्येक ठिकाणी मला जमत नव्हतं. अजूनही आमच्याकडे असंच आहे येवल्यामध्ये किंवा इतर. काम सुरू करा, मी येईल त्यावेळेला नारळ फोड, तो एक औपचारिक समारंभ आहे, तो करतो.
शाळा होणार की नाही सर तिथं आता? कारण शाळा होऊ शकत नाही असं स्थानिक पालिका.
असं आहे की तिथे जे आहे जागा कमी आहे, हाईटला प्रतिबंध आहे, त्याच्यामुळे महिलांना विशेषतः कौशल्य विकास किंवा स्पर्धा परीक्षा याच्याबद्दलचे जे क्लासेस वगैरे आहेत ते होते. ग्राउंड फ्लोअरला जे आहे महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांचे पुतळे असतील, मल्टीपर्पज हॉल असेल, आणखी काही म्युरल्स वगैरे. पहिल्या माळ्यावर सुद्धा ग्रंथसंपदा अमका तमका हे सगळ्या गोष्टी त्या संदर्भात असतो. मग दुसरं आणि काही क्लासरूम्स वगैरे असतात, दुसऱ्या तिसऱ्या याच्यावर क्लासरूम, हेडमास्टर वगैरे, टॉप फ्लोअरला अँपी थिएटर आहे. असं एकूण छान चांगलं तयार आहे.
बरं, जरांगेंनी उपोषण सोडलं म्हणते पुन्हा एकदा. तिथे उपोषण बघायला लागेल.
आता जरांगे अनेक वेळा उपोषण करतात आणि उपोषण सोडतात आणि प्रत्येक वेळा आमरण उपोषण करतात.
हो, चालेल पण द्या.
चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी उपोषण का सोडलं? त्यांना काही कोणी सरकारतर्फे आश्वासन दिलं की काय याची मला माहिती नाही.
ते असं म्हणाले की कोर्टानं मला आदेश दिले की तुम्ही उपचार घ्या, म्हणून मला हे उपोषण जे आहे ते स्थगित करावं लागतंय. मात्र आरक्षण न देणाऱ्यांना मी सोडणार नाही. आता सत्तेत बसून आरक्षण घेऊ, ज्याने आरक्षण दिलेलं आहे.
कोर्टाचं वगैरे मी तर काय अजून वर्तमानपत्र वाचलेलं नाही, पण त्यांना कोर्टाने सांगितलं असेल कदाचित, माहित नाही.
पण ह्यावेळेस सरकारने तरी काय दुर्लक्ष केलं त्याच्यावर?
आणि ते सोडणार नाही तर म्हणा काय हरकत नाही, धरा सगळ्यांना,
बर, मात्र त्या बाजूला
नका सोडू.
ते सत्तेत बसतील आणि म्हणजे विरोधक म्हणजे आता जे सत्तेत आहेत त्यांच्याकडे बघतील की बाबा त्यांचं असं म्हणणं आहे, तर आता सत्तेत बसू. अर्थात ते निवडणुका सुद्धा लढणार आहेत, त्या दिशेने त्यांची तयारी सुरू झाली.
अहो मी मागे त्यांना सांगितलं ना, 288 जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना, अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलवून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाची, लढा, हिंमत असेल तर 288 80 तर लढून दाखवा, 8 तर निवडून येऊ दे. काय त्यांनी ते स्वीकारावं ना आव्हान.
दरवेळेस दरवेळेस सरकार पायघड्या टाकायचं मंत्री जायचे, यावेळेस कोणीच गेले नाही.
मात्र साहेब तिथंच वडीगोद्रीमध्ये
One at a time. हा.
जरांगेच्या उपोषण सोडायला सरकारतर्फे मंत्री असं कोणीच गेलं नाही, फक्त शंभूराज देसाई काहीतरी फोनवर बोलले म्हणतात. मग यावेळेस काय दुर्लक्ष केलं जरांगेकडे सरकारने?
रोज मरे त्याला कोण रडे? ते सारखेच उपोषण करतात. सरकारने का तेवढंच काम करावं?
म्हणजे आरक्षणाचा प्रश्न सुटलाय असं म्हणायचं का? म्हणजे सरकारनं दुर्लक्ष केलंय, मुंबईमधून ते परत आले किंवा दुसरीकडे ओबीसी बांधव जे आहेत ते सुद्धा वडीगोद्रीमध्ये आंदोलनासाठी बसलेले आहेत. आरक्षणाचा प्रश्न मूळतः निकाली लागला असं वाटतं.
आमचा आरक्षण वाचवण्याचा जो उद्देश आहे तो अजून पूर्णपणे सफल झालेला नाही. आमचं आरक्षण ओबीसीचं वाचवण्याच्या भटक्या मुक्त समाजाचं आरक्षण ते वाचवण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्याला पूर्णपणे अजून यश मिळालेलं नाही.
पवार साहेब पण असं म्हणले की मनोज जरांगे यांची जी मागणी आहे ती योग्यच आहे, त्याला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. हे ओबीसीतून आरक्षण द्यावं मराठा समाजाला. आता ही पहिल्यांदाच पवार साहेबांनी
म्हणजे पवार साहेब जे आहे ते अतिशय मॅच्युअर नेचर असल्यामुळे ते शब्द आणि शब्दरचना ही त्यांची जी वाखाणण्यासारखीच असते, म्हणजे अभ्यास करणं आम्ही पण त्याच्यामधून कधी कधी शिकतो.
मात्र ते
पण द्यायला पाहिजे, पण लहान लहान घटकांना बरोबर ठेवायला पाहिजे. म्हणजे काय, ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही ते असं स्पष्ट कोणी सांगतच नाही. कोण सांगतो मला सांग काय? आणि मी तर सांगतो की जर जरांगे जर म्हणत असेल तर मराठा समाजाला विरोध करणाऱ्या लोकांना मतदानामध्ये अमुक करा तमुक करा, तर मी सांगतो की ओबीसीला विरोध करणारे जे लोक असतील तेव्हा जरांगेकडे जाऊन त्याच्यात कश्यपी लागले जे लोक ते जिथं जिथं निवडणुकीला उभे राहतील तिथं तिथं ओबीसी भटक्या मुक्त बांधवांनी त्याचा पूर्णपणे विचार करूनच मतदान करा.
संभाजीराजे पण गेले होते भेटायला मनोज जरांगे यांना. तिसरी आघाडी सध्या त्यांनी सुरू केलेली आहे. तिसरी आघाडी संभाजीराजेंनी तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे, ते सुद्धा मनोज जरांगे यांना भेटले.
परिवर्तन महाशक्ती नावाची तिसरी आघाडी त्यांची परवा इथे स्थापन झाली, इथेच गोष्ट आहे.
बच्चू कडू ते आणि राजू शेट्टी एकत्र आले.
आणि जरांगेंना पण ते सोबत घेऊन.
असं आहे, लोकशाही आहे, त्याच्यामुळे ते कुणालाही भेटू शकतात, किती पक्ष येऊ शकतात पुढे. प्रश्न एवढाच आहे, संभाजी राजेंना जेव्हा आम्ही राजे म्हणतो तेव्हा राजांची दृष्टी जी आहे, कृपादृष्ट्या राहतात, ती सर्व जनतेवर सारखी असायला पाहिजे. ते एकाच घटकावर असता कामा नये, एवढंच मला म्हणायचं.
शेवटचा प्रश्न सर, कांदा आयातीवर पुन्हा एकदा बंदी, त्याचा एक परिणाम वेगळा दिसतोय. शेतकरी काहीसे नाराज दिसतोय.
काय काय झालं
कांदा आयात परत थांबवली ना?
परदेशातून आयात केला जातो
मग?
केलं जातं. आयात केला जातो.
परदेशातून. त्यामुळे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की
आयात.
मला काय माहिती नाही.
सुरुवातीला निर्यात बंदी जी आहे ती लादली, मग नंतर निर्यात बंदी उठवली, शेतकऱ्यांना फायदा कसा होतो?
आयात आयात केला आयात केला जातो की नाही मला काही कल्पना नाही, मी ते पाहावं लागेल, पेपरला काही मी वाचलं नाही. पण निर्यात मूल्य जे बंद केलं, काढून टाकलं आणि निर्यात शुल्क जे आहे ते कमी केलं 40% त्याचा फायदा असा झालाय की कांद्याचे रेट जे आहेत ते वाढले, निश्चितपणे वाढलेले आहे. लासलगाव मतदारसंघात, माझ्या मतदारसंघात लासलगाव मार्केट आहे कांद्याचं.
अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्याच्यावर आज कोर्टामध्ये सुनावणी झालेली आहे. या सगळ्या भूमिकेवरती आता राज्य सरकारवरच कोर्टाने ताशेरे सुद्धा ओढलेले आहेत. ज्या पद्धतीने हा एन्काउंटर झालेला आहे, तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, काय खरंच एन्काउंटर?
मी कोर्टात काय झालं ते मला काही कल्पना नाही. आणि कोर्टात जर पहिलीच जर सुनावणी असेल तर दोन्ही बाजू कोर्टाने ऐकल्या असतील असं वाटत नाही त्याबरोबर. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की राज्य सरकारला त्यांनी फटकारलं वगैरे, ठीक आहे, मला काही कल्पना नाही. आणि प्रश्न असा आहे ना की हे गुन्हेगार लोक कधी कधी जे आहे जीवावर उदार होऊन पोलिसांचं पिस्तूल ओढ गोळ्या अशा गोष्टी करतात आणि त्यामुळे मग जीव वाचवण्यासाठी एक पोलीस ऑफिसर जखमी झालेला आहे, मग जीव वाचवण्यासाठी काय करणार?
साहेब, ऐका, म्हणजे फडणवीस आणि शिंदे यांच्याकडून अजित पवारांचा एक्झिट प्लॅन आखला जातोय अशा आशयाची चर्चा किंवा टीका होते.
संपूर्णपणे चुकीचे आहे. कारण दिल्लीचे जे नेते आहेत त्यांनी वारंवार ही गोष्ट खोडून टाकलेली आहे. काल सुद्धा अमित शहा साहेबांनी हेच सांगितलेलं आहे, तुम्ही जसं बीजेपीचं काम करणार आहात तसं शिंदे गटाचं, अजितदादा पवार गटाचं सुद्धा काम तुम्हाला करायचं आहे, हे त्यांनी सांगितलं. याचा अर्थ काय आहे?
परवा जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंना 5 कोटींचा जो भूखंड आहे तो अतिशय माफक दराने राज्य सरकारने दिलेला आहे. म्हणजे मंत्रिमंडळात त्याला मंजुरी दिली अशी बातमी आज आलेली आहे. वित्तीय आणि महसूल विभागाचा याला विरोध असतानाही तो भूखंड त्यांना दिलेला आहे.
असं आहे ना, तो काही चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेला नाही. ती एक संस्था आहे, त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहे, त्यामुळे त्यांचा काय फायदा? आपल्या अनेक संस्था असतात, जैन धर्मियाच्या सुद्धा संस्था आहेत, मागे एक दोन वेळा त्यांना सुद्धा जमीन दिलेली आहे, नागपूरला दिली, ते दिली, सगळ्यांना देतात ते, तर त्याप्रमाणे त्यांना दिलेली आहे. ठीक आहे, त्यांना दिले असं मी काही म्हणणार नाही.
एक शेतकऱ्यांच्या संदर्भात मुंबईच्या APMC मार्केटमध्ये जे माथाडी कामगार आहेत त्यात बऱ्यापैकी बांगलादेशी आहेत असं आज देवेंद्र फडणवीसांच्या समोर नरेंद्र पाटलांनी सांगितलं, तर कसं पाहता तुम्ही या विषयावर?
मला पाहावं लागेल, कारण नरेंद्र पाटील जे आहे ते माथाडी कामगार नेते आहेत आणि ते तिथली माहिती जी आहे त्यांना आमच्यापेक्षा निश्चितपणे जास्त आहे. त्याच्यामुळे काही चौकशी तर
भुजबळ साहेब, जरांगेंचं आज उपोषण सुटलं समजा, पण तिथं अजून दोन ओबीसी बांधव उपोषण करतात, त्यांच्याकडे कोणी लक्ष देणार की नाही? कारण तुम्ही ओबीसीचे नेते, तुमचं उपोषण सोडायला तरी कोणी जाणार की नाही?
आम्ही सकाळ आणि संध्याकाळ त्यांच्या संपर्कात आहोत.
साहेब, अजून एक प्रश्न होता.
मात्र
देवेंद्र
मग ते कधी उपोषण सोडणार?
सोडते.
तुम्ही जाणार आहात तिकडं?
नाही, मात्र साहेब त्यांच्यावरतीच टीका करण्यात येते, म्हणजे की मनोज जरांगे वगैरे तुमचं नाव घेतात की भुजबळांनीच त्यांना आंदोलन करायला लावलं किंवा जवळच आंतरवाली सराटीच्या वडीगोद्रीमध्ये बसवलं.
तुम्हीच बसवलं वगैरे.
असं आहे, मी जर त्यांना आंदोलन करायला सांगितलं तर म्हणून तुला कुणी आंदोलन करायला सांगितलं तेही सांग, तुझ्यावर पण आरोप होत आहेत ना की तुला
तुम्हाला काय वाटतं, त्यांना कोणी बसवलं असेल जरांगेंना?
आता मला काय माहिती आहे, तुम्ही जे आहे तुमची पत्रकार ही इन्व्हेस्टिगेटिव्ह असते, तर तुम्ही ते शोधा.
पवार साहेब की शिंदे साहेब? नाही, नाही, तुमचं काय, तुमची हा असं तुम्ही
पण त्यांना कोणीतरी बसवलं असं तुम्हाला.
असे त्यांच्यावर आरोप झाले, जसे तिकडून आरोप झाले तसे इकडून पण आरोप झाले.
तुमचं स्वतःच काय माहिती, तुमची माहिती काय?
आता मी काय एवढं इन्व्हेस्टिगेटिव्ह नाही तुमच्यासारखे. तुम्ही म्हणजे काय, तुमचे हात सगळीकडे गेलेले आहेत, तुमची यंत्रणा मोठी आहे.
साहेब, अगदी शेवटचा प्रश्न आता. मनोज जरांगे पाटलांनी जी राजकीय भूमिका घेतली आहे, त्या राजकीय भूमिकेचा नेमका फायदा कोणाला होणार आहे, तोटा कोणाला होणार आहे, काय विश्लेषण नेमकं पाहायला मिळतं?
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत थोडाफार फायदा काही लोकांना झाला, पण मला असं वाटतं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं गेलंय, त्यामुळे बराचसा जो आहे मराठा समाज जो आहे या आंदोलनापासून निश्चितपणे दूर आहे. आणि प्रत्येक पक्षामध्ये मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, मराठा समाजाचे उमेदवार आहेत, त्यामुळे मराठा समाजाचे उमेदवारच जास्त असतात आणि निवडून सुद्धा ते येतात. विरोध कोणाला कोण करणार?
फक्त ओबीसी नेत्यांनाच टार्गेट केलं जातं जरांगेंकडनं किंवा आणि पाडलं जातं, त्याच्यावर काय भूमिका होणार की नाही?
आता मी मगाशी सांगितलं ना, मला असं वाटतं त्याला त्याचं त्यांना मला नेहमी रोजच बोलतात ते, पण मगाशी मी त्याचं उत्तर दिलेलं आहे.
आता तुम्हालाही पाडण्याची भाषा केली जाते.
मेडल्स काढा बाबा.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.